हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता जायचं आहे मार्केटमध्ये. तर उशीर झाला, मला थोडं लवकर जायचं होतं. तर स्वयंपाक वगैरे करायला आम्ही भातच केला, पण त्याच्यासाठी पण मला खूप उशीर झाला आणि रुद्रांशनी पण मला लवकर नाही आवरू दिलं. तर आत्ता वाजलेले आहेत साडे अकरा. तर आत्ता मला जायचं आहे मार्केटमध्ये, कारण की संक्रांतीचं मला काही काही साहित्य घ्यायचं होतं, तर त्याच्यासाठी जायचं आहे आणि भाज्या वगैरे पण आणायच्या. तर चला आता उशीर झाला आहे, रिक्षा पण भेटला पाहिजे आणि आत्ता चांगलंच ऊन पण पडलेलं आहे, तर निघूयात. आणि त्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं किंवा एखादा रेसिपीच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला आत्ता सगळं आवरलेलं आहे आणि आता निघायचं आहे. तर आज मी रुद्रांशला नाही घेऊन जाणार आहे. तर म्हटलं दरवेळेस तर म्हटलं ड्रेस वगैरे घालत असतो, पण आता संक्रांतीचं साहित्य आणायचं आहे, तर म्हटलं चला आज साडी घालूया. तर चला सगळं आवरून ठेवलं आहे, आता फक्त निघायचं आहे. खूप ऊन पडले, त्याच्यासाठी म्हटलं मी काल माझ्या फेसवरती थोडंसं स्क्रब आणि पॅक लावलेला होता, तर म्हटलं उन्हामध्ये नको, तर त्याच्यासाठी मी स्टोल बांधला आहे आणि आत्ता सगळं आवरलेलं आहे. आणि पाण्याची बॉटल पण घेतली, कारण की ऊन पडलं म्हटलं तर पाणी लागतंच, कारण की थोडासा उशीर लागेल, तर त्याच्यासाठी म्हटलं चला पाण्याची बॉटल पण घेऊयात. तर आज मी रुद्रांशला वगैरे नाही नेणार आहे, त्याला न माहीत होता साईडने मला निघावं लागेल, नाही तर तो जर आला ना तर मला खूप वेळ लागतो आणि तो रस्त्यांनी हाताला पण धरू देत नाही चालताना, तर मी त्याला नाही नेणार आहे. तर चला आता निघूयात. तर बघू शकता गुलाबाच्या झाडाला मस्त छान असं फुल आलेलं आहे. तर आता आपण हे घेऊयात आणि तिथं अगोदर रिक्षा पॉईंटनं उतरलं की गणपती मंदिरात जाऊयात. राज काय करतोय माहीत नाही, त्याला जर माहीत झालं ना मी चालले तर तो लगेच येणार. त्यांनी नाही बघितलं, नाहीतर गेटचा आवाज आला की तो लगेच बघत असतो कुठं चालली मम्मी, आणि बाहेर म्हटलं की लगेच म्हणतं ठीक आहे, लगेच निघतो. तर खूप ऊन पडलंय आणि इथं शेजारच्या काकूंकडे मशीन आहे. तर मी दोन तीन दिवस झालं मार्केटमध्ये गेले होते, तेव्हा मी दोन टॉप आणले. तर म्हटलं त्याला थोडीशी फिटिंग करायची, त्यांना आत्ता विचारलं तर म्हटलं आता मार्केटमधनं आल्याच्या नंतर जाते म्हटलं, कारण की बाहेर जायचं म्हटलं तरी लागतात टॉप वगैरे. मी आज साडी घातली आहे, पण जास्त करून मी साडी नाही घालत आहे बाहेर जाताना पण, आणि घरी तर नाहीच घालत आहे. तर म्हटलं ते दोन टॉप आहेत ते फिटिंग करून घेऊया. दोनच मिनटं उशीर झाला, रिक्षा माझ्या समोरून गेला. मी जर दोन मिनटं जर अगोदर निघले असते तर मला रिक्षा भेटला असता. आता माहीत नाही आता किती वेळ लागेल, तर त्यांचं काहीतरी समोर काम चालू आहे वाटतं रोडचं.
सो पलीकडच्या रिक्षा पॉईंटला मी आले की लगेच रिक्षा भेटला आणि हा समोरचा त्याच्या समोरचा रिक्षा पॉईंट आहे. तर रिक्षामध्ये कोणीच नव्हतं, मी एकटीच होते. तर अजून ते म्हटले की दोन सीटं तरी यायला पाहिजेत आणि दोन सीट आल्याच्या नंतर निघूयात. तर उशीर झाला की जास्त म्हणजे सगळे अगोदर गेलेले असतात, त्याच्यामुळे थोडासा उशीर लागून वाटते. अजून दहा तरी मिनटं लागते आणि मग निघूया. आणि मला खूप उशीर झाला, म्हणजे मला बारा वाजले. तर मग रिक्षामध्ये कोणीच नव्हतं. तर मग पाठीमागून एक रिक्षा आला, तर ते काका म्हटले की आता सीटं तर नाही तर, आणि तो रिक्षा जाणार होता शाळेतले मुलं आणण्यासाठी. तर मग म्हटलं की ह्या रिक्षामध्ये जा. तर मग मी नंतर त्या रिक्षामध्ये गेले, कारण की मला आजचा एकच दिवस होता आणि संक्रांतीची खरेदी करायची होती दुसऱ्या दिवशी, तर भोगी होती. म्हणून म्हटलं आता कितीही उशीर झाला तरी मला जावंच लागणार होतं. आणि नसता जरी रिक्षा भेटला ना तरी पंधरा ते वीस मिनटात मी गेले पण असते. तर आत्ता लगेच रिक्षातनं उतरले की अगोदर म्हटलं गणपती मंदिराचं दर्शन घ्यावं, कारण की मी जास्त करून कधी पण मार्केटमध्ये गेले की कधी पण अगोदर मी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जात असते. आणि एक छान असं गुलाबाचं फूल पण भेटलं मला घरामध्ये, म्हणजे झाडाला आलेलं. तर म्हटलं चला आता ते पण फूल पण घेऊयात आणि अगोदर सुरुवातीला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात आणि मग नंतर मार्केटमध्ये खरेदी करूयात. तर छान दर्शन झालं, गर्दी वगैरे नव्हती. आणि मेन म्हणजे माझं दर्शन झालं की लगेच मंदिर पण बंद झालं, कारण की ते साडेबारा वाजता मंदिर बंद होतं. आणि मग मी नंतर दर्शन घेतलं आणि म्हटलं पाच मिनटं थोडा वेळ बसावं तिथं. मग पाच मिनटं बसले आणि मग म्हटलं आता चला मार्केटमध्ये खरेदी करायला. एकतर मला उशीर झाला होता आणि मग खूप सारी खरेदी पण करायची होती. तर चला मग आता आपण खरेदी करूयात. तर सगळ्यात अगोदर मी संक्रांतीला जे जे लागणार होतं ना, म्हणजे बोरं, हर मग मी नंतर जेवढं संक्रांतीच्या वाणाचं साहित्य होतं मग मी सगळं घेतलं. आणि मला फिरत फिरत मार्केटमध्ये मला अजून खूप जास्त खरेदी करायची होती. मेन म्हणजे मला भाज्या पण आणायच्या होत्या. आणि मग म्हटलं आता अगोदर तिथंच म्हणजे मंदिराच्या साईडलाच लगेच तिथं लेडीज वगैरे बसलेल्या होत्या संक्रांतीचं सगळं साहित्य घेऊन. तर लगेच मग एका शेजारी म्हटलं जाता जाताच घ्यावात आणि मग नंतर शेवटला मार्केटमध्ये जायचं होतं, कारण की तिथं मला भाज्या घ्यायच्या होत्या. आणि भाज्याचं मार्केट आहे ते म्हणजे मंडई आहे ती थोडीशी लांब होती आणि हे साहित्य होतं हे लगेच जवळ भेटलं मला मंदिराच्या तिथं. तर मग मला जेवढं जेवढं दिसेल मी तेवढं तेवढं जाता जाताच घेतलं. मग परत विड्याचे पानं पाहिजे होते, मग विड्याचे पानं पण तिथं जवळच होते, ते पण घेत घेतलं. आणि मला मेन म्हणजे केसांचा गजरा, परत अजून मला थोडंसं मी एकटी असल्यामुळं म्हटलं थोडं.
सो आता भरपूर खरेदी झालं आहे. फक्त आता हिरवी मिरची, वांगे आणि केसांचा गजरा राहिला आणि तेवढं घेतलं की लगेच निघायचं आहे घरी, कारण की एकतर येताना उशीर झाला आणि जाताना रिक्षा भेटेल पण येताना मला एक तास रिक्षामध्येच लागला. चला निघूया, खूप गर्दी आहे रस्त्याला.
आणि नंतर मग मला हळदी कुंकू घ्यायचं होतं, अगरबत्ती घ्यायची होती. तर मग नंतर मी जाता जाता ते पूर्ण एका साईडला सगळं भेटतं, तर मग तिथून जाता जाता म्हटलं ते घ्यावं. आणि मग नंतर तिकडं भाज्या वगैरे आणायला जायचं होतं पलीकडे, तर मग मी इथं हळदी कुंकू अगरबत्ती वगैरे घेतली आणि मग नंतर मार्केटमध्ये जाऊया म्हटलं. आणि मग मला छान असे जे म्हणजे संक्रांतीला वाटण्यासाठी जे डबे वगैरे म्हणजे भेटत आहेत ते मला खूप छान भेटले. म्हणजे माझ्या अगोदर लक्षात पण नव्हतं की हे घ्यायचं का नाही, पण एका गाड्यावर एवढे सुंदर भेटले. तर मग मी तिथं थोडीशी खरेदी केली. म्हणजे मला खूपच ते डबे आवडले, एकदम नवीन, म्हणजे तसे जास्त आपण शॉपमध्ये वगैरे गेल्यावर एरवी नाहीच भेटत आहे, पण मला तिथं छान भेटले. आणि मेन म्हणजे मग मला सगळ्यात जास्त आवडते ते हेअर क्लचर, कारण की मला खूप वेगवेगळे क्लचर लावायला आवडतात, खूप वेगवेगळे हेअरस्टाईल करायला आवडतात. मी इथं पण खूप सारी खरेदी केली, कारण की मी एकटीच होते आणि मी एकटी असले ना तर मी खूप जास्त खरेदी करत असते आणि ह्यांच्यासोबत असल्यावर जास्त खरेदी नाही करत आहे. मग मी इयररिंग्स वगैरे पण घेतले, म्हटलं डेलीसाठी, असे मी कधी यूज केले नव्हते, तर मग खूप सारे इयररिंग्स वगैरे पण मी खरेदी केले. अजून एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवेल की मी त्या दिवशी काय काय खरेदी केलेली आहे. आणि मेन म्हणजे मार्केट संक्रांतीसाठी खूप नवीन नवीन वेगवेगळे इयररिंग्स वगैरे खूप भारी भारी आलते, तर म्हटलं चला आता खरेदी करूयात. तर संक्रांतीसाठी ती पण खूप सारी खरेदी केली आणि नंतर आले घरी.
आत्ताच मार्केटमधून आले आणि मला वाजले यायला तीन, कारण की रिक्षालाच जायलाच खूप वेळ लागला. इथंच बारा साडेबारा वाजले होते आणि नंतर मार्केटमध्ये संक्रांत म्हटल्यावर खूप जास्त मार्केट भरलेलं होतं, तर त्यासाठी मी आज जास्त खूप जास्त फिरले आणि माझी फजिती पण खूप झाली, कारण की एकटीला साहित्य घ्यायचं होतं, भाज्या वगैरे घ्यायच्या होत्या, संक्रांतीचं घ्यायचं होतं. तर मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने की काय काय घेतलेलं आहे, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवते, कारण की आत्ता मला अजून काढून ठेवायचे, माझे कपडे राहिले धुवायचे. तर हा ब्लॉग्स मी इथंच एंड करत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.